बाउन्सर आणि याच्या बाद ठेवायला बाकी.
स्वागत आहे लाईव्हला युट्यूब फॅमिली. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये.
बाबूस आहे
कुठे तेवढा स्टँड दे ग मला तिथला.
उसने इकडे बघ आलो मी.
स्टँड कुठलं आहे?
अरे मी तर होतो ना, मग तर आलो का?
थांब तिथे.
हाय हॅलो युट्यूब फॅमिली, स्वागत आहे लाईव्ह वरती सगळ्यांचं.
तो स्टँड लाकडाचे याच्या बाद बाउन्सर जरा मी पार करतो मी.
जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
हो
या लवकर लवकर लाईव्ह वरती.
चिमणीचा बहुत काम आहे.
काय चाललंय बाकी?
चिमणी कबूतर
झाली का चहा पाणी सगळ्यांची? हॅलो दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
कबूतर तो बड़ा
तुम्ही लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा, लाईक करा.
ठीक वन था
चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नाव था पुत्र ये
जय भीम, जय शिवराय, जय लहूजी.
था पुत्र नाव था पुत्र ये ठाकूर साहेब बराबर बोलून चिडिया वाह चिडिया मस्त
मालेगाव.
हाय हॅलो दादा, या लवकर लवकर लाईव्ह वरती.
गलत कसं बोलून चिडिया
पटापट लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी. चला,
नहीं बोले चिडिया. बाउन्सर वर आन्सर बघ, इथूनच आउट होत होतो मी बार बार. अरे बाउन्सर बाउन्सर थोडे बाउन्सर हे ट्रॅपोलिन ट्रॅपोलिन याच्यावरूनच आउट होत होतो गं बार बार. आता बी होतोय माझा आउट.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये.
खतमच नाही होत माझ्याकडून.
युट्यूब फॅमिली, चला लवकर लवकर लाईव्ह वरती जॉईन व्हा सगळ्यांनी.
ट्रॅम्पोलिन बराबर बोललो मी.
जय भीम, जय शिवराय, जय लहूजी.
ओ भाई खतम झालं.
लाईव्हला या लवकर लवकर.
अहो, हे बाउन्सर
हाय हॅलो, कसे आहेत सगळेजण?
आपण बाउन्सर बोलतो, त्याला बाउन्सर बोलतो, त्याला ट्रॅम्पोलिन.
हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये.
फक्त बाउन्सर
हाय दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनल मध्ये. लाईक करत राहा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
बघ आता झालं. जवळच आलाय. अरे
अरे तुटलं नाही, दे ना स्टँड.
काय?
ते बघ साऊंड तशी.
अरे वाह, काय गर्दी आहे रे भेंडी.
हा, तिथंच आहे. हॅलो मॅडम, काय चालू आहे? काय नाही हो दादा, बसले.
हाँ, मैं अपने कृष्ण नहीं छोड़ सकता, मेरे दोस्त मैं आ रहा हूँ.
क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान ताई साहेब. तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्ह वरती.
वो बुक्की काम है लगता है बुक्की काम
लाईक करत राहा लाईव्हला. नवीन असताना तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पटापट लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी. चला लवकर लवकर. तेवढी लाईक दे आता बस.
उलटा मध्ये खात होतो मी. काय म्हणताय मी इथूनच आउट होतो मी हमेशा.
पुढे बंद करते टीव्ही, नंतर लावतो.
हा बुक्की कृष्णा बुक्की, हा कृष्णा बुक्की जमिनीला लागली ना.
हॅलो. ओके ताई, ओके दादा, लाईक करा लाईव्हला. चॅनलला नवीन असताना तर सबस्क्राईब करा. मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येत राहील तुमच्या. काय जेवण खाऊन काय जेवण खाऊन केलं का नाही?
ये होना चाहिए
जेवण खावण होय, आमचं जेवण खावण दुपारी झालं.
जैसा
आज संध्याकाळी स्पेशल आहे खायला, एकदम स्पेशल आहे.
सांग ना नाव घेऊन, नाव घेऊन सांग ना पेशंट काय.
हा
कृष्णा बुक्की.
नाही, तसं नाही सांगायचं, असं सांगायचं स्पेशल आहे संध्याकाळी.
हे असं झालं, असं झालं.
लाईव्हला लाईक करत राहा सगळ्यांनी.
चिल्लायला
नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वरती.
ते लिप बाम पाहिलं कसा बसला इकडे पाय.
हॅलो हॅलो हॅलो, जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
होय, लिप बाम वाटतंय का लाली वाटतंय?
लाले
लिप बाम आहे.
लाईक करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन मोबाईल मध्ये येत राहील. जय भीम दादा, जय भीम, जय भीम. हॅलो, यांनी हॅलो म्हटलंय.
लाल लाल तुला
हॅलो दादा, हाय, हॅलो, जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
फाशी हिने मारले हिला
तुम्हाला सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय महाराष्ट्र. तुम्ही लाईव्हला नवीन कोणी असताना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
सतरा अठरा वर्षाला गेले.
लाईव्हचं नोटिफिकेशन मोबाईलमध्ये येत राहील.
हाय, हॅलो, कसे आहेत सगळेजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतात आणि मी पण मस्त मजेत आहे. हॅलो, तुम्ही कुठून आहात? दादा मी मुंबईमधून लाईव्ह आहे. तुमचं स्वागत आहे लाईव्ह वरती. तुम्ही लाईव्ह कुठून बघताय सगळ्यांनी कमेंट करा. हाय, हॅलो, हाय सर्वांना, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली, काय चाललंय बाकी? जेवण झालं का सगळ्यांचं? हॅलो हॅलो, जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल मध्ये.
हे ट्रॅव्हलिंग इकडून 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 तिकडून इथं आलो. म्हातारी पार करायला
लाईक करत राहा, लाईक, लाईव्हला लाईक करा भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा,
काय रे नुसतं तिला मारले गाव कोण मारले का?
चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी नमस्ते नमस्ते. मराठीत कमेंट करा सगळ्यांनी, लाईव्हला मराठीत कमेंट करा, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका.
काका Bouncer.
Hello, hi hi hi, hello hello, जय भीम, जय शिवराय, जय लहूजी.
अरे ट्रॅम्पोलिन.
चला लवकर लवकर या लाईव्हला,
मग त्याच्यावर सारखं ते बॉल.
लाईक कमेंट करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा.
ए, लवकर चल. वाचव, वाचव.
विठ्ठल दादा स्वागत आहे लाईव्हला.
आता मी दोन्ही हातात
Thank you. Hello hello, hi hi hi, जय भीम, जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहूजी.
माझ्या हाताने तुटले.
हाय ताई, हाय दादा, हॅलो, कसे आहेत तुम्ही?
आता मी नुसतं उडीत आलो.
आशा करते सगळे मस्त मजेत असतान.
काय दोन्ही हाती
काय करताय मग, काय चाललंय बाकी?
ध्यान घेतलं कमी
झाला का सगळ्यांचा चहा पाणी नाश्ता? नमस्कार, जय भीम.
मारत नाही हरलं. मग काय करणार मी?
हॅलो हॅलो, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. हो का दादा, thank you. लाईव्हला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. चॅनल पटापट सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन मोबाईल मध्ये येत राहील. हॅलो, जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहूजी.
मी जास्त उडी नाही. हा.
हॅलो.
अशी करत मी तर
हा, बोला ना.
तुम्ही नाही पकडला आता.
हाय, रूमवर आहे.
आता मी आउटच नाही होणार बघ.
हो.
तुम्ही नाही पकडलं मला आता बघ.
कुठं घेतली का मग चावी?
नमस नमस्कार जी, नमस्कार नमस्कार.
हा.
आता मी आउटच नाही होणार.
कधी भेट आज घेतली का चावी?
आता मी वापरच नाही.
हा हा हा. हा. अच्छा अच्छा.
वा.
हॅलो,
कुठे?
पोपटलालला बोला तरी
नमस्कार ताई. दादा नमस्कार.
तलावाच्या इकडे.
पोपटलाल हे
नमस्कार.
हे तर चित्र सोडून जमत.
थांबा, मी फोन करतो तुम्हाला.
नमस्कार. लाईक
अरे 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 अरे
ते ते म्हणजे चहा प्यायला मग तलावाच्या इकडे काय बोलावं?
डन ताई. काय म्हणले?
तलावाच्या इकडे या मग चहा प्यायला. मग दाखवायचं काय पाहायला ते पोरगं?
जा ना तुम्ही. हा
ते दाखवायचं का मग?
कृष्णा आणि
दाखवायला काय यायचं दाखवून.
मग बोलवायचं ताईला घरी.
तो आता
बोलवा. जेवणा बिवणाचं काय नाही इकडं, म्हणून मी बोलवत नाही त्यांना.
म्हणजे काय होत माहिती जावळी खाते ना त्या
सोनूला
काय खाते ते? डाळ भात केला तरी खाते काय?
बांधीचा थोडा असा पोरा असतो म्हणजे पाच ह्याच्यामध्ये.
ते बी नाही ना तुमच्याकडे.
हा,
तुमच्याकडे ते बी नाही ना.
काय इथे लागते ते लागते
काय चाललंय ताई तुमचं?
कसं वाटलं मी ताईकडनं गेलं? तुम्ही म्हणजे आम्ही बोललो तर आला नाही.
मस्त मजेत चाललंय हो दादा आमचं.
हा.
तुमचंच काय? जा ना मग.
लोखंडाला चांगलं.
तुम्हाला कोणी धरलंय का? जा ना. ताई नऊ number done, like thank you. ताई नाव काय? दादा माझं नाव आहे अर्चना. तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा. बाकी सर्व ठीक आहे ना? हो हो सगळं ठीक आहे. तुमच्या आशीर्वादाने सगळं निवांत आहे. आम्ही पण निवांत आहे ताई. हो का? बरं बरं. निवांतच असले पाहिजे सगळेजण. कारण का माहितीये का? कारण आता हल्ली भरपूर काय काय व्हायला लागले, त्यासाठी सगळे निवांत आहे. आणि सगळ्यांना
झालं.
चाललाय बसलो. तुमचं झालं का? का बरं एवढं?